कोणतीही भारतीय थाळी चटण्यांशिवाय पूर्ण होऊ शकत नाही आणि शिवाय तोंडी लावण्यासाठी ताटात chutney तर हवीच. chutney असो किंवा पापड, लोणचे, जेवताना तोंडी लावण्यासाठी आपल्या ताटात chutney हवीच असते. आणि आपण नेहमीच लसणाची, शेंगदाण्याची किंवा तिळाची chutney तर करतोच. तर आज आपण मस्तपैकी गावरान कराळ्याची chutney कशी करायची हे पाहणार आहोत. कारळं खाण्याचे खूप सारे असे फायदे आहेत आणि महिलांच्या आरोग्यासाठी हे कारळं खूपच फायदेशीर ठरतात. आणि शिवाय हिवाळ्यामध्ये खायलाच हवी ही गावरान कराळ्याची खमंग पौष्टिक अशी ही chutney. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्कीच शेअर करा. तर सर्वात अगोदर ही मस्तपैकी खमंग पौष्टिक chutney बनवण्यासाठी इथे सारख्याच वाटीने 2 वाटी इथे मी गावरान कराळे घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मंद आचेवर छानपैकी असे भाजून घ्यायचे आहेत आणि हे कराळे भाजण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही. आता कारळं भाजण्यासाठी इथे मी गॅसची फ्लेम एकदम स्लो अशी ठेवलेली आहे. स्लो फ्लेमवरच मस्तपैकी असं हे भाजून घ्यायचं आणि हे भाजण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही. जसं तुम्ही हे स्लो फ्लेमवर भाजून घेताल तेव्हाच एकसारख्या रंगावर आणि मस्त असं खमंग हे भाजलं जातं. जर गॅसची फ्लेम तुम्ही थोडीशी जास्त ठेवली तर याचा लगेचच रंग बदलतो, पण ते आतून कच्चंच राहतं, त्यामुळे चटणीची चव देखील चांगली लागत नाही. त्यामुळे काय करायचं आहे, गॅसची फ्लेम म्हणजेच गॅसची आच एकदम मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवरच मस्त असं भाजून घ्यायचं, तेव्हाच ते एकसारखं भाजलं जातं. साधारण फक्त 2 ते 3 मिनिटांमध्येच हे भाजून तयार होतं. आणि या कराळ्यामध्ये प्रथिने, फायबर भरपूर प्रमाणात असतात, तसंच कॅल्शियम आणि मॅग्नेशियम भरपूर असते आणि तसंच विविध जीवनसत्वे देखील या कराळ्यामध्ये भरपूर असे ठासून भरलेले असतात. आणि शिवाय हिवाळ्यामध्येही आवर्जून कराळ्याची chutney तर खायलाच हवी आणि त्यामध्ये विशेषतः गावरान हे कराळे असतील तर विचारायचंच काय या. आणि हे कराळे खाल्ल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. आणि ताटामध्ये अशा प्रकारे खमंग आणि पौष्टिक chutney नेहमीसाठी असेल तर एखादी चपाती किंवा एखादी भाकरी शिल्लकच जाते. हे कारळं मस्तपैकी 2 ते 3 मिनिटांपर्यंत सतत हलवत एकसारख्या आचेवर मस्त असं भाजून घेतलेलं आहे. आणि आपण जसं जसं भाजतो, हे भाजल्यावर काय होतं, याचा मूळचा जो काळा रंग आहे ना तो चमकदार दिसायला लागतो आणि भाजल्यानंतर हलकासा चुटचुट असा आवाज येतो. आणि काय होतं, हे भाजलं की नाही हे कसं ओळखायचं, तर आपल्या किचनमध्ये हलकासा या कारळ्याचा सुगंध दरवळायला लागतो, तेव्हा समजायचं की आपलं कारळं भाजून झालेलं आहे. तर या कारळ्याचा तुम्हाला आवाज तर येतच असेल, असं चुटचुट वाजायला लागलं की गॅस बंद करायचा. आता मी गॅस बंद करणार आहे, याच्यापेक्षा हे जास्त वेळ भाजून घेणार नाही, नाहीतर याचा लगेचच रंग बदलेल आणि हे जळू देखील शकतात, त्यामुळे आपली chutney देखील कडू लागू शकते. आता मी गॅस बंद करते आणि हे एका प्लेटमध्ये काढून गार होण्यासाठी ठेवून देते.
आता कारळं भाजून झाल्यानंतर आपण इथे सुक्या खोबऱ्याचा केस भाजून घेऊयात. ज्या वाटीने मी कारळं मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने पाऊण वाटी इथे मी सुक्या खोबऱ्याचा केस घेतलेला आहे. आणि हे खोबरं भाजण्यासाठी देखील जास्त वेळ लागत नाही, अवघ्या 1 ते 2 मिनिटांमध्ये हे खोबरं भाजून निघतं. आता गॅसची फ्लेम एकदम स्लो अशी ठेवलेली आहे आणि हे थोडंसं क्रिस्पी होईपर्यंत आणि याचा हलकासा रंग बदलेपर्यंत हा खोबऱ्याचा किस मस्त असा भाजून घ्यायचा. जर गॅसची फ्लेम जास्त हाय ठेवली तर हे खोबरं लगेचच जळू शकतं. त्यासाठी काय करायचं आहे, मंद आचेवरच आणि याचा हलकासा रंग बदलेपर्यंत सतत हलवत हे मस्त असं भाजून घ्यायचं. आता हे खोबरं साधारण 1 ते 2 मिनिटापर्यंत मंद आचेवर मी भाजून घेतल्यानंतर या खोबऱ्याचा रंग तुम्ही पाहू शकता, हलकासा बदललेला आहे. आता याच्यापेक्षा हे खोबरं जास्त वेळ भाजून घ्यायचं नाही. आता ज्या प्लेटमध्ये कराळं काढून घेतलेला आहे त्याच प्लेटमध्ये हा खोबऱ्याचा केस मी काढून घेणार आहे आणि गार होण्यासाठी ठेवून देणार आहे. आता या चटणीमध्ये तुम्ही जिऱ्याचा देखील वापर करू शकता. जर तुम्हाला जिरे टाकायचे असतील तर जिरे देखील 1 ते 2 चमचे टाकून मस्त असे भाजून घ्यायचे आहेत, पण मी या चटणीमध्ये जिऱ्याचा वापर करणार नाही. आता हे खोबरं इथे भाजून झालेलं आहे. आता आपण हे देखील एका प्लेटमध्ये काढून गार होण्यासाठी ठेवून देऊयात. गावरान कराळ्याची chutney देखील खायला भारी लागते आणि हे खायला देखील पौष्टिक आहे, त्यामुळे आवर्जून हिवाळ्यामध्ये या गावरान कराळ्याची chutney तर करायलाच हवी. आता काही वेळापर्यंत हे सुक्या खोबऱ्याचा किस आणि गावरान कराळा देखील गार होण्यासाठी ठेवून दिलेलं होतं, ते पूर्णपणे गार झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आता गार झाल्यानंतर यांना मी लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. आता यामध्ये 15 ते 20 इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि सोबतच नाश्त्याच्या चमच्याने इथे मी 2 चमचे लाल तिखट टाकलेलं आहे. आता तुम्हाला ही chutney कितपत तिखट बनवायची आहे त्याच्या अंदाजानुसार इथे तुम्ही लाल तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि नंतर चवीपुरता मीठ टाकलेलं आहे आणि हे आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं. पण मिक्सरला फिरून घेताना एकदम बारीक याची पावडर तयार करायची नाही, हलकंसं थोडंसं जाडसर राहिलं पाहिजे अशा पद्धतीनेच हे मी मिक्सरला फिरून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथे आपली मस्तपैकी पौष्टिक खमंग कारळाची chutney तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे फायबरयुक्त, कॅल्शियमयुक्त आणि भरपूर रोगप्रतिकारक शक्ती गुणधर्म वाढवणारी आपली ही कारळाची chutney इथे तयार झालेली आहे. इथे मी गावरान कराळ्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे याची पौष्टिकता आणखीनच वाढलेली आहे. अशा प्रकारे या पद्धतीने तुम्ही हिवाळ्यामध्ये नक्कीच ही गावरान कराळ्याची chutney करून पहा. चवीला देखील भारी आहे आणि खायला देखील पौष्टिक आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.